प्रत्येक गोष्टीचे उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो वा भूक असो. व्यक्तीचं मन मोठं आहे आणि गरज छोटीशी आहे. अर्थात गरजेपुरती लागणारी गोष्ट कमी पैशातही मिळून जाते आणि मनापुरती लागणारी गोष्ट स्वतःला विकूनही मिळत नाही. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमीच चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून.
नाती रक्ताची नसतात, तर ती भावनांची असतात. जर भावना असतील तर एखादा अनोळखी व्यक्ती आपला वाटू शकतो आणि जर भावनाच नसेल तर आपलेच लोक अनोळखी वाटू शकतात. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करत आला पाहिजे. तलाव जेव्हा पाण्याने भरतो तेव्हा मासे किड्यांना खात असतात. तलावातलं पाणी संपून कोरडा होतो तेव्हा किडे माशांना खात असतात. संधी सगळ्यांना भेटते मित्रांनो, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा.
माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आहे. प्राणीमात्रावर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. आरोग्य ही सर्वात मोठी देणगी आहे. समाधान ही सर्वात मोठी संपत्ती आहे. निष्ठा हे सर्वात मोठे नाते आहे.
आयुष्यात आभाळाएवढी उंची गाठा, पण कधी जन्मलेल्या गावाला आणि अनुभवलेल्या गरिबीला विसरू नका. अहंकार हा प्रत्येक माणसात असतो, पण आपली चूक फक्त तोच मान्य करतो ज्याला माणसं गमवायची नसतात.
चांगला माणूस सहन करतो आणि शांत राहतो, म्हणून वाईट माणसं मोठी होतात. तसंही चांगल्या माणसाला दुसरा चांगला माणूस येऊन मिळत नाही, ते नेहमीच समांतर चालतात. म्हणून चांगले माणसं नेहमी एकटे पडतात. या उलट वाईटाला भरपूर वरदान असतं. एका वाईटाला लगेच दुसरा येऊन मिळतो, दुसऱ्याला तिसरा आणि लगेच याचं संघटन तयार होतं.